नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थामध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो विषय आहे तो आपला पेन्शन केसबाबतचा आहे. आपली पेन्शन केस आपणच कशी तयार करावी याबाबतची संपूर्ण माहिती आहे. हे Excel शीटमध्ये आपण माहिती देत आहे. यासोबत जसे जसे नमुने वाढत जाईल ते पूर्ण आपण यामध्ये टाकू आणि यामध्ये आपण एक्सेलचं सुद्धा पण नॉलेज घेऊ, म्हणजे एक्सेलचं काम कसं करायचं, तर याबाबतचा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण पेन्शनचा प्रस्ताव दिलेला आहे आणि एक पेन्शन कॅल्क्युलेटर दिला आहे. दोन गोष्टी आपण या ठिकाणी दिलेल्या आहे. तर हे आपण पेन्शनचा प्रस्ताव पाहू. आता पेन्शन पेन्शनच्या प्रस्तावामध्ये फक्त आपल्याला इथून एकपासून तर वीसपर्यंत जी माहिती दिसत आहे तीच माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. म्हणजे जवळ आपण पिवळ्या रंगामध्ये दिलेला आहे ही एवढी आपल्याला माहिती भरायची आहे. म्हणजे आपल्याला नाव मराठीत भरायचं आहे, इंग्लिशमध्ये भरायचं आहे, डेसिग्नेशन इंग्लिश मराठीमध्ये करायचं आहे, कारण की ते फॉर्म्समध्ये आपलं ऑपरेट होते. sevaarth I D बरोबर आहे, नमुना भरून कोण्या तारखेला आपण भरला बा त्याची तारीख बरोबर आहे, date of joining, date of birth, date of retirement, last pay, height, Gmail वगैरे, landline, Aadhaar number, mobile number, PAN number हे आपल्याला आणि मराठीमध्ये ॲड्रेस टाकायचा आहे. एवढं आपल्याला हे करायचं आहे. आणि बँकेचं डिटेल जे पेन्शनचं आपण अकाउंट करू, एवढी जर माहिती आपण भरली तर यानुसार आपल्याला काय होते का जी पी एफची कार्यालयीन टिप्पणी तयार होते, जी पी एफचा फॉर्म तयार होते आणि जी पी एफचा प्रस्ताव तयार होते. म्हणजे जी पी एफच्या तिन्ही गोष्टी फक्त एवढा फॉर्म माहिती भरल्यावर होईल. नंतर आपल्याला कार्यालयीन टिप्पणी जी करायची आहे निवृत्तीवेतनबाबतची, अर्जित रजेबाबतची, ह्या दोन्ही कार्यालयीन टिप्पणी होईल. ही निवृत्तीवेतनबाबतची होईल. अंशराशीकरणाचा जो नमुना भरून द्यायचा आहे अ आणि ब आणि नमुना पाच, हे सर्व या ठिकाणी आपल्याला मिळेल. याला क्लिक केली का आपल्याला हे सीट ओपन होईल. आता हे कशाला जरी आपण ओपन केलं तर आपल्याला काय करेल का या ठिकाणी यांनी आणून दिलं जी पी एफला. तर आपण काय करू, इनपुटमधून एक एक पाहून घेऊ. आता ऑफिस नोट पेन्शनची आता पहिली जर माहिती आपण भरली तर त्याप्रमाणे काय होईल का हे आजच्या तारखेचा टुडेचा फॉर्म्युला दिलेला आहे. जर आजची तारीख पाहिजे असेल तर आपल्याला जर नेहमी तारीख बदलत असेल तर इक्वल्स टू टुडे आणि ब्रॅकेट जर कंप्लीट केलं तर आपल्याला हे टुडेची मिळेल. आता हा विषय जो आहे तो विषय पण तो आपला काय झाला, आपल्याला हा विषय हा कॉमन राहील. आता इथे नाव जर टाकायचं आहे तर ते इनपुट डाटामध्ये जे नाव टाकलेलं आहे आपण, म्हणजे आता इनपुट डाटामध्ये काय होत आहे, इनपुट डाटा एफ तीन and input data F four, म्हणजे तीन आणि चारला काय केलं आहे आपण ॲड केलेलं आहे. म्हणजे आता इनपुट डाटामधलं तीन तीन म्हणजे हे आणि चार म्हणजे काय केलं, हे नाव आणि हे दोन्ही, बरोबर आहे. हे काय केलं, एकामेकाला कनेक्ट केलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे नाव झालं. आता हे हा डाटा तसाच राहील. आता यामध्ये काय केलं आपण, आता इथे आपल्याला जरी हे वाक्य दिसत असेल, प्रमोद महादेवपुरी वरिष्ठ लिपिक हे नियमित वयोमानानुसार एकतीस एक एकोणतीस मध्ये शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहे, हे असं जरी दिसत असेल तर याला फॉर्म्युला काय दिलेला आहे, office N G P F A सहा, याच्यावरून इथून फॉर्म्युला हा आलेला आहे, बरोबर आहे. आता तो कोणता फॉर्म्युला आहे तोही पाहू. Office note G P F A six, G P F N six. आता सिक्समध्ये बघू आपण काय केलं आहे. तर हे आता इथे आपण हा फॉर्म्युला तयार केला आणि एका ठिकाणाहून ते कनेक्टिंग केलं. तर आता इथे काय केलं आहे, पहिले काय केलं, इनपुट डाटा एफ थ्री घेतलेला आहे. आता आपण म्हणाल का मी एक्सेल पण सांगत आहो आणि पेन्शन केस पण सांगत आहो, त्याच्यामुळे हा थोडा व्हिडिओ वाढू शकेल. आता एफ थ्री केला आहे, नंतर मग काय केलं, अँडने अँडने आपल्याला दोन वाक्य जोडता येते. नंतर इनपुट डाटा एफ फोर घेतलेला आहे, म्हणजे काय म्हटलं, म्हणजे प्रमोद महादेवपुरी, नंतर अँड करून घेतलं वरिष्ठ लिपिक. आता काय केलं, हे वाक्य जे आहे हे नियतमानानुसार दिनांक हा काय होईल, हा आपल्याला केलं तर इथं काय करायचं, अँडने जोडायचं आणि अपॉस्ट्रोफी आपलं हे जे आपण वापरतो इन्व्हर्टेड कॉमा दोनवाले, तर हे जर कॉ कॉमा वापरले आणि जे मार जे काही लिहायचं असेल मराठी इंग्लिशमध्ये हे लिहायचं आणि ते ब्रॅकेट आपलं हे इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचे. म्हणजे काय होईल का बा, हे फॉर्म्युले आले, त्याच्यानंतर जे वाक्यरचना असेल ते इथं आलेलं आहे आणि पुन्हा इनपुट डाटामधलं सेवनमधलं हे घेतलं आहे आणि पुन्हा आपल्याला जे वाक्य पाहिजे होते ते आपण या ठिकाणून घेतलेलं आहे, बरोबर आहे. आता इथे असं असेल एक पेज जास्त झाला बरं, तर याच्याप्रमाणे जर केलं तर काय होईल, हे आपलं हे वाक्य तयार होईल. श्री pramod puri वरिष्ठ लिपिक हे नियतवारानुसार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार एकोणतीसला शासकीय सेवेतून निवृत्त होत आहे. म्हणजे हा आपला झाला. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत असं होईल, तुम्ही इनपुट डाटा भरा, नंतर याच्यातही जसं केलेलं आहे सेम हे. आता मला पण हे आतापर्यंत माहीत नव्हतं, मी हे इकडे टाईप करायचो आणि ते कनेक्ट करायचो, पण आता मला हे समजलं, आत्ताच समजलं मला हे. म्हणजे वीस वर्षाचा एक्सेलचा अनुभव असूनही मला हे आज समजलेलं आहे. त्याच्यामुळे एक्सेलमध्ये आपल्याला सर्वच समजते हा भाव बाजूनं ठेवावा लागेल, कारण की एक्सेल हे प्रत्येक वेळेस वेगवेगळं राहते आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट जोपर्यंत कोणी सांगत नाही किंवा आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिकता येत नाही. तर आता इथे हे इनपुट डाटा हे दोन जोडले आणि याच्यात हे जे टायपिंगचं आहे हे मॅटर आपण या ठिकाणी टाकलं, त्याप्रमाणे हे असं झालं. म्हणजे एक्सेलमध्ये तुम्हाला समजलं का हे इथं वाक्यरचना जरी आली असेल तर ते कशी जोडली काय सलग, तर बघा इथं इथं म मराठी वाक्य टाकला, इथं मराठी वा वाक्य टाकलेलं आहे, तर हे आपल्याला असं कनेक्टिंग होते. म्हणजे याच्याप्रमाणे हे काय केलं, सर्व कनेक्टिंग केलेलं आहे. कुठून केलं आहे, इनपुट डाटाहून, बरोबर आहे. म्हणजे हे झालं.
नंतर आता आपण या ठिकाणी येऊ, <clears throat> सेवेचं तपशील हे आपण नाव टाकून इथं हे केलं, जन्मतारीख आता हे टाकल्यानंतर इथून डाटा आपला इनपुट डाटामधून हे सर्व आलेलं आहे. आता हे इयर हे कॅल्क्युलेशन वगैरे हे कसं आहे पेन्शनच्या याच्यातून एटमधून घेतलं, हे पण आपल्याला फॉर्म्युला सांगेल आणि हे लिहायचं आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला ज्या एन ओ सी असतात त्या एवढ्या ह्या आपल्याला मॅन्युअली टाकायच्या आहे, बरोबर. इथपर्यंत म्हणजे जे आले असेल कमी जास्त काय असेल तर, आणि याच्यानंतर पुढचं हे पूर्ण सर्व हे आपलं आपोआप तयार होईल. इथे आपल्याला काही करायचं नाही, नाव वगैरे सर्व येईल आणि ऑफिसचं जे असेल ते. चला, म्हणजे याची पेन्शनची नोटशीट झाली, म्हणजे आपण ही नोटशीट केली का याच्याप्रमाणे आपल्याला ऑफिसला पेन्शन केस ऑनलाईन तयार करता येईल. ऑनलाईनचंही अजून एक व्हिडिओ नवीन टाकेलच. आता कॅल्क्युलेशन ऑफ पेन्शन हे कसं करायचं, आता आपण काय केलं, कॅल्क्युलेशनचं पेन्शनसाठी आपण नाव आणि हे टाकलं. आता हे पण आपल्याला इनपुट डाटामधून झालेलं आहे. आता इथे आपल्याला फक्त बेसिक टाकायचं आहे, इथे लास्ट बेसिक, आणि इनपुट डाटामध्ये जर आपण लास्ट बे बेसिक टाकलं असेल तर यालाच आपण याला कनेक्ट करू, बरोबर आहे. आता हे मी कनेक्ट नव्हतं केलं, तर इथं आपण कनेक्ट करून घ्याल, इथं प्लसचं चिन्ह मारायचं किंवा इक्वल्स टू आणि इनपुट डाटामध्ये याचं लास्ट बेसिक, बरोबर आहे. हां, आता हे आलं आपलं, बरोबर आहे. आता याच्यात डेट ऑफ बर्थ तिथून आलेली आहे, हे एवढं करेक्शन करून घ्याल, माझं राहिलं मी ते मधात काम केलं असेल म्हणून. डेट ऑफ जॉईनिंग इनपुटमधून आलेली हे. आता आपल्याला हा फॉर्म्युला पाहिजे, लेंथ ऑफ सर्व्हिस किती झाली, तर याच्यासाठी हा फॉर्म्युला आहे, डेट if हा फॉर्म्युला आहे, D six comma D seven D six comma D seven year दाखव, असं असेल तर इयरमध्ये ते कन्वर्ट कर इयरचं हे करून. नंतर डेट if जर घेतलं हेच घेतलं तर इयर आणि मंथ दाखव आपल्याला, तर त्यामागे आपल्याला काय होईल मंथ दाखव. आणि नंतर इफ डेटमध्ये हे आणि घेतलं मंथ आणि डेट म्हटलं तर याच्यापैकी आपल्याला डेट दाखव. असा फॉर्म्युला म्हटल्यानंतर हा फॉर्म्युला आपल्याला कुठेही कॉपी क केला हा का हाच आपल्याला जर कोणाला दोन याच्यामधून जर आपल्याला तारीख म्हणजे वर्ष मंथ आणि डे काढायचं तर हे काढायचं. आणि जर आपल्याला इनकेस फक्त आपल्याला इथे तर इयरच पाहिजे असेल तर हे एवढंच हे करायचं आणि ब्रॅकेट कंप्लीट करून टाकायचं. तर याच्याप्रमाणे हे आपल्याला काय होऊन जाईल, फक्त आपल्याला तेहतीस वर्ष मिळेल जर इयरच पाहिजे असेल तर, बरोबर आहे. ह्या फॉर्म्युलातून ते जे पाहिजे असेल ते डिलीट करून टाकायचं, बरोबर आहे. आता आपल्याला पेन्शन विक्री करायची आहे का नाही, आतापर्यंत मी काही हे केलं नव्हतं का हा फॉर्म्युला असा वेगळा येस आणि नो नव्हतं म्हटलं. तर आता येस जर म्हटलं तर काय होईल, याचं कॅल्क्युलेशन हे असं तयार होईल. आणि आपण नो जर म्हटलं समजा मला बा विकायची नाही तर बघा आपण येस आणि नोचा ऑप्शन दिलेला आहे. आता हे येस आणि नो हे कसं आहे, तर हा जो आपल्याला हे ते ह्या डाटा व्हॅलिडेशनमधून येते, म्हणजे डाट्याला जायचं आणि जर आपल्याला अशी लिस्ट लावायची असेल तर डाटा व्हॅलिडेशन आणि डाटा व्हॅलिडेशन याला क्लिक केलं का आपल्याला काय करायला लिस्ट घ्यायची आणि लिस्ट घेतल्यानंतर सोर्स दिला आपण आय एकवीस ते आय बावीस, याच्यातला आय एकवीस ते आय बावीस आहे तिथं तिथला तो काय करेल हे हे घेऊन जाईल, डाटा घेईल इथला.
I yes आणि नो, बरोबर आहे. हे इथून त्यांनी ते सिलेक्ट केलं आहे. ठीक आहे. आता याच्यानंतर आता आपण पेन्शन विक्री करायची का तर हाव म्हटलं, बरोबर आहे. आपण आता सध्या येस करू, बरोबर आहे. याच्याप्रमाणे काय हे कॉम्युटेशनचा फॉर्म्युला केलेला आहे. आता कॉम्युटेशनचा फॉर्म्युला इथेच टाकलेला आहे. हा जर फॉर्म्युला आपण पाहून घेतला तर लक्षात येईल कसं केलं आहे. राऊंड केलेला आहे. If C दहा म्हणजे सी दहा म्हणजे कोणता, ही ही अम ही, बरोबर आहे. If C दहा नो असेल तर काय कर, झिरो व्हॅल्यू दाखव, म्हणजे काय करेल तो दाखवणारच नाही. आणि जर यस असेल म्हणजे नोच्या व्यतिरिक्त जर काही असेल, याचा याचा संबंधच नाही, तर काही असेल तर काय करेल, डी फोर, डी फोर म्हणजे कोणता आला, हा डी फोर म्हणजे बेसिक सेहेचाळीस, बरोबर आहे. D four divide by two म्हणजे काय झालं त्याच्या अर्धे, आणि त्याला काय करायचे चाळीस टक्के गुणायचं, म्हणजे ही काय होईल आपली अमाऊंट येईल, ही अमाऊंट येईल आपले मंथली पेन्शन जे डिडक्शन ती, बरोबर आहे. आता इथे हां हे आलं, बरोबर आहे. आता इथे हा जो फॉर्म्युला येते आपल्याला हे कॉम्प्युटेशन व्हॅल्यू कशी निघते, तर इथे काय होईल राऊंड सी ट्वेल्व. आता सी ट्वेल्व म्हणजे कोणता आला हा ब्याण्णव चाळीस, म्हणजे हे झालं आपल्या पेन्शनच्या चाळीस टक्के अमाऊंट, बरोबर आहे. ब्याण्णव चाळीस गुणिला बारा म्हणजे बारा महिन्याचं, हे एका महिन्यात झालं, गुणिला बारा आणि गुणिला सी अकरा, सी अकरा म्हणजे झालेला आहे सी व्ही पी रेट. तर हा सी व्ही पी रेट जो असतो तो आपल्या वयानुसार असते. जसं आपण एखाद्याने मधात सेवानिवृत्ती घेतली असेल तर बावन्न वर्षाचा सेवा पूर्ण वर्ष झालं असेल तर आठ पॉईंट सातशे आठ होईल. तर त्यांनी समजा जो जसा आपला हा सेवानिवृत्त आठ म्हणजे अठ्ठावन्नचं कंप्लीट झाल्यानंतर एकोणसाठावं लागते, तर एकोणसाठला काय करतो म्हणजे पुढचं वर्ष आपण जे रनिंग सुरू होते म्हणजे कंप्लीट वर्ष अठ्ठावन्न होते आपलं सेवानिवृत्तीचं, म्हणून आपण एकोणसाठचं घेतो. इथे साठ कंप्लीट होतात म्हणून आपण एकसष्टचं घेतो. तर मग काय करतो रेग्युलरमध्ये आपण क्लास थ्री जर असेल तर आठ पॉईंट तीनशे एकाहत्तर आणि क्लास फोर असेल तर आठ पॉईंट एकशे चौऱ्याण्णव हे घेतो. परंतु याच्याप्रमाणे आपल्याला वयाप्रमाणे पाहायचं आहे, जो पुढचा वाढदिवस असेल ते आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं असते. तर याप्रमाणे हे गुणाकार केला म्हणजे काय होते नऊ लाख अठ्ठावीस हजार एकशे शहात्तर रुपये काय होऊन राहिले आणि कॉम्युटेट व्हॅल्यू होऊन राहिले म्हणजे पेन्शन विक्री होऊन राहिली. आणि याचा जो इन्स्टॉलमेंट जो पडत आहे तो एवढा पडत आहे. चला इथपर्यंत आपलं लक्षात आलं. नंतर टोटल पेन्शन अमाऊंट, आता हे काय होत आहे काही ही म्हटलं आहे डी फोर, डी फोर म्हणजे आपलं पूर्ण बेसिक, त्याच्या निम्मे केलं तर काय होऊन राहिलं हे झालं निवृत्तीवेतन. आणि कॉम्युटेशन आपण जे विकलं होतं हे, तर ही अमाऊंट आली आपली विकायची, म्हणजे मग रिड्यूस झाल्यानंतर आपल्याला काय होईल तेरा हजार एकशे शहाऐंशी, म्हणजे तेरा हजार एकशे शहाऐंशी आपलं हे पेन्शनसाठी अमाऊंट राहील आणि याच्यावरचा डी ए. आता हे कसं होते बघा, ग्रॅज्युएटीचा जो फॉर्म्युला आहे तर ग्रॅज्युएटीचा फॉर्म्युला जो आहे की नाही तो हा फॉर्म्युला या ठिकाणी टाकलेला आहे. तर जे काही आपली सेवा झालेली असेल त्याचे सहा महिने घ्यायचे आहे, बरोबर आहे, सहा महिने घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला ही अमाऊंट आपल्याला बघायची आहे. ठीक आहे.
हा फॉर्म्युला आपल्याला बघायचा कसा आहे तर त्या फॉर्म्युलामध्ये इयरच घेतलेला आहे आणि त्याला आपण गुणाकार केला. आणि याच्यामध्ये अजून एक कंडिशन आहे, जर तीन महिन्याच्या वर जर असेल तर एक युनिट घ्यायचा आणि नऊच्या वर असेल तर दोन युनिट घ्यायचे. तर त्याच्याप्रमाणे हा फॉर्म्युला आपण टाकलेला आहे. तर हा फॉर्म्युला आपण पाहून घ्यायचा कसा आहे तर, आणि याच्याप्रमाणे आपले बाकीचे फॉर्म्युले हे करा. फक्त आता एक प्रॉ प्रॉब्लेम येईल का ज्यांच्याकडे ऑफिस एट असेल, सॉरी हा ऑफिस एट असेल तर त्याच्यामध्ये हा जो फॉर्म्युला दाखवलेला आहे ई पी एस, तर हा बहुतेक होणार नाही. तर या ठिकाणी त्यांच्या पी सीमध्ये एरर दाखवू शकेल, एवढं लक्षात घ्या. एरर जर दाखवलेल तर आपल्याला ह्या नवीन याच्यामध्ये करावं लागेल, जुन्या याच्यात होणार नाही. तर ही अमाऊंट आपल्याला मॅन्युअली करावं लागेल, कारण की आता इथे मी फॉर्म्युला दिलेला आहे, परंतु हा माझ्याकडे ऑफिस दोन हजार एकोणीस आहे, त्याच्यामुळे ई पी एस हा फॉर्म्युला याच्यात ऑपरेट होते, आपल्या याच्यामध्ये होणार नाही. तर हे पाहून घ्याल, इथे एक एरर येईल आपल्याला, पण मोबाईलमध्ये एरर येणार नाही, मोबाईलला दिसते, बरोबर आहे. याप्रमाणे होईल. काही रिक्वेस्ट असेल तर आता एवढं. आणि याच्यामध्ये काय राहते, जर कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर मयत झाला तर सात वर्षापर्यंत त्यांच्या फॅमिलीला पूर्ण पेन्शन भेटते आणि सात वर्षानंतर मग फॅमिलीला काय होते का बा या तारखेनंतर हे बेसिक म्हणजे या बेसिकच्या चाळीस टक्के मायनस करून तेरा हजार आठशे साठ मिळेल. म्हणजेच काय होईल का थर्टी पर्सेंट, म्हणजे जी आपली ही अमाऊंट आहे सेहेचाळीस हजार, याच्या हे तीस टक्के अमाऊंट आहे. म्हणजे एक तर तीस टक्के अशी अमाऊंट धरा किंवा याच्या चाळीस टक्के मायनस करा, हे दोन अमाऊंट येईल. आणि आताचा जो डी आहे पन्नास टक्के, त्याच्याप्रमाणे हे बेसिक झालं, बेसिकच्या याच्यावर डी ए झाला, म्हणजे काय कशावर होत आहे आपल्याला हा तेवीस हजारावर आपल्याला डी ए मिळत आहे. याच्याप्रमाणे यांना काय होईल, पेन्शन मिळेल पंचवीस हजार. लिव्ह इनकॅशमेंट यांच्याकडे तीनशे दिवस शिल्लक असेल तर हा याचा फॉर्म्युला दिलेला आहे, बरोबर आहे. डी फोर, हा डी फोर म्हणजे बेसिक गुणेला D five, D twenty five sorry D twenty five म्हणजे हा रेट, डी एचा रेट. आणि याच्यामध्ये काय केलं, डी फोरमध्ये याला गुणाकार केलं, जेवढ्या सुट्ट्या असेल ते भागीला तीस, याच्याप्रमाणे हा आपला फॉर्म्युला आलेला आहे. हा फॉर्म्युला पाहून घ्यायचा. नंतर जी पी एफ वगैरे हे येईल, कॉमोडेशन, याप्रमाणे हे टोटल अमाऊंट होईल. आता या ठिकाणी यांना म्हटलं का मला पेन्शन विकायची नाही, तर आता बघा आपल्याला यांना किती पेन्शन भेटत आहे, पंचवीस हजार. आता यांनी नो म्हटलं मला वा विकायची नाही, नो म्हटल्याबरोबर इथं काय होतं आहे, यांना पेन्शन आता मिळेल चौतीस हजार. म्हणजे जी अमाऊंट आपण रिकवर करतो तो ती अमाऊंट इथून रिकवर होणार नाही. म्हणजे ही जी इथं अमाऊंट येस केल्यानंतर जे होत होतं तर एवढ्यानी काय होईल, नऊ हजार दोनशे चाळीसनी यांची पेन्शन वाढेल. परंतु माझं सर्वांना विनंती आहे का पेन्शन विकायचीच, कारण की काय होते समजा आपल्याला हे जरी आपण नऊ टक्क्यांनी भरत असू तरी आपल्याला जर हेच पैसे आपण नऊ लाख अठ्ठावीस हजार जर सेविंग केले आणि याच्यामध्ये आता हे जे आहे म्हणजे बघा ये गुन्हेला बारा करतो आपण, म्हणजे एका वर्षाला एका वर्षाला काय होते एक लाख दहा हजार. तर एक लाख दहा हजार जर अमाऊंट आपण नऊ लाख अठ्ठावीसमधून काढली तर ही पहिले काढून घ्यायची आणि दर महिन्याला बारा महिन्यापर्यंत हे अमाऊंट वापरायची, म्हणजे आपल्याला काही झड पोचणार नाही आणि बाकीची तुमची एफ डीसारखी अमाऊंट होऊन जाईल. तर त्याच्यामुळे हे विका असं माझं वैयक्तिक मत आहे. झालं, याप्रमाणे हे असं झालं, हे आता आपल्याला लक्षात आलं. आता नंतर कॉम्बिनेशन. आता काय होते की जेव्हा आपण हे फॉर्म प्रत्येकाने आपलं घ्यायचं जे सेवानिवृत्त होणार आहे त्यांनी, आणि काय करायचं हा डाटा भरला नंतर कॉम्बिनेशन ए. आता कॉम्बिनेशन ए म्हणजे काय होते, ए म्हणजे आफ्टर, एक म्हणजे सेवानिवृत्तीनंतर, परंतु सेवानिवृत्ती एका वर्षाच्या आत, म्हणजे यालाच काय म्हणतो आफ्टर, म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर जर फॉर्म भरायचा असेल आणि आपल्याला अंशराशीकरण घ्यायचं असेल तर नमुना ए भरायचा. हा नमुना ए इथं पूर्ण तयार होते, फक्त इथं आपल्याला वडिलाचं नाव मॅन्युअल टाकायचं आहे, बाकी सर्व याच्यामध्ये इनपुट डाटामधून सर्व येईल. आणि याच्यामध्ये फक्त तुम्हाला महालेखावर नागपूर असेल, मुंबई असेल आणि तुमचा जो अकाउंट नंबर आहे बँकेचा हा एवढा मॅन्युअली टाकायचा आहे. ठीक आहे, तो तिथं टाकला असता तिथे आला असता. नंतर कॉम्युटेशनसाठीच दुसरा फॉर्म येते बी. बी म्हणजे बिफोर. बिफोर म्हणजे सेवानिवृत्तीपूर्वी तीन महिने आधी आपल्याला दोन प्रतिमध्ये कार्यालयात सादर करायचा आहे. आणि हा जर आपण अर्ज सादर केला आणि याच्यावर आपल्याला रिसिप्ट मिळाली आणि कर्मचारी समजा समजा सेवानिवृत्तीनंतर दुसऱ्या दिवशी जरी वारला तर आपल्याला हे अंशराशीकरणाचे पैसे मिळेल. त्याच्यासाठी हा फॉर्म फार महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये तुम्ही जर हे टिपा वाचाल तर टिपमध्ये दिलेला आहे अर्ज डाकेने आला असेल तर त्याला पोच द्या, सर्व हे करा, सर्व म्हटलेलं आहे, तर हे वाचून घ्या, हा महत्त्वाचा आहे. याच्यानंतर काय होईल, आपल्या पेन्शन केससोबत आता याच्याप्रमाणे डाटा तयार केला आणि ऑनलाईन पेन्शन तयार केल्यानंतर पेन्शनसोबत आपल्याला हा नमुना पाच पाहिजे. नमुना पाचमध्ये पहिल्यामध्ये आपल्याला येते सही, दुसऱ्यामध्ये येते वैयक्तिक खुणा, आणि हे सर्व काही भरायची गरज नाही, तिथं भरलेलं इथं सर्व येऊन जाईल. आणि इथे इथे फक्त इथं फोटो चिटकायचा आहे आणि सही करायची आहे, बाकी डाटा येऊन जाईल. आणि हे एन ओ सीचं प्रमाणपत्र हे पण आपण या ठिकाणी हे जोडलेलं आहे.
त्याच्यानंतर येईल जी पी एफचं जे नोंद, हां, आता आपल्याला जी पी एफ जे आता हा पेन्शन पार्ट पार्ट संपलेला. आता जी पी एफमध्ये काय होते का, जी पी एफ जेव्हा आपण करतो तर तेव्हा आपल्याला हे कर्मचाऱ्याची जबाबदारी आहे का जी पी एफ हा जेव्हा आपलं सबस्क्रिप्शन बंद होते म्हणजे तीन महिन्याच्या तीन महिन्यापूर्वी जसं बंद होते तर आपण काय करायचं, बंद झाल्यानंतर लगेच पाच सहा तारखेला पगार झाल्यानंतर आपण हा अर्ज ऑफिसला द्यायचा आहे, बरोबर आहे. तर हे ऑफिसची नोटशीट आहे, पण आपण हा अर्ज फॉर्म हा भरून हे ऑफिसचा आहे आणि हा फॉर्म आपण भरून द्यायचा आहे ऑफिसला. याच्यामध्ये जे आपलं आहे तेवढं भरून द्यायचं आहे. याच्यामध्ये तिथे डाटा टाकला का आपल्याला या ठिकाणी येऊन जाईल सर्व, बरोबर आहे. आता याच्यात म्हणतो का आपल्याला म्हणायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला हा डाटा भरून द्यायचा आहे. ते भरलं का इथं येईल. फक्त जर समजा आपण पैसे काढले असेल ते त्याचीच माहिती इथं भरायची आहे. त्याच्यानंतर हा ऑफिसचा पण प्रमाणपत्र होईल आणि तीन हे सर्व होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं, हे तीन प्रतीमध्ये हे देऊन द्यायचं आपल्याला, हे हे पण द्यायचं आहे, याच्यासोबत हे पूर्ण द्यायचं आहे. म्हणजे सात पानं आपण द्यायचे तीन प्रतीमध्ये, किंवा अजून जर दुसरं ऑफिस जास्त असेल, दोन तीन ठिकाणी जात असेल हायर ऑफिसरला, तर तीन किंवा चार प्रती याच्या द्यायच्या. आणि हे न चुकता आपण तीन महिन्याआधी द्यायचं, म्हणजे आपलं हे संपलेलं आहे. म्हणजे मग आपल्याला जर व्याजाची गणना क्लेम करायचा असेल तर आपण यानुसार करू शकतो. परंतु आपण जर समजा सेवानिवृत्तीनंतर हा फॉर्म भरून दिला तर उशीर होईल, तर त्याला आपण व्याजासाठी म्हणू शकणार नाही. म्हणजे हा फॉर्म कर्मचाऱ्यांनी भरून देणं अपेक्षित आहे. चला, याच्यानंतर मग काय होते, हे ऑफिसचे एक एजीचं लेटर तयार होऊन जाते. आता याचसोबत मग आपण लिव्ह एनकॅशमेंटची पण कार्यालयीन टिप्पणी आलेली आहे अनुषंगाने, इथे पण आपल्याला मॅन्युअली काहीच टाकायचं नाही, सर्व तिथूनच येत आहे. याप्रमाणे हे सर्व येईल आणि अर्जित रजेची ही नोट आपलं ऑर्डर होईल. याप्रमाणे एवढं आपण या ठिकाणी सर्व एकत्र केलेलं आहे. आणि याच्यानंतर फक्त आता राहिलेलं आहे जी आयचं, तर जी आयचा फॉर्म मागे पुढे टाकेल, तर यामध्ये हे सर्व या ठिकाणी आपल्या पेन्शनच्या ह्याच्यात आलेलं आहे. तर एक सीट आपली हे क्लोज करतो, सेव्ह करतो इथे. आणि दुसरं आहे पेन्शन कॅल्क्युलेट. आता पेन्शन कॅल्क्युलेशनचं जे आहे तर ते तिथे आधी जे सांगितलं त्याचप्रमाणे आहे. सर्वांना जर वापरायचं असेल तर याच्याप्रमाणे आपला डाटा भरायचा आणि आपल्याला पेन्शन किती भेटेल, काय भेटेल हे सर्व इथं आपल्याला मिळून जाईल. आणि हे एवढं आपल्याला मिळणार आहे हे आपण लक्षात घ्यायचं. तर याप्रमाणे हे पेन्शन कॅल्क्युलेटर पण आहे, हे दोन्ही आपल्या वेबसाईटला अवेलेबल आहे. आणि याबद्दल बरंचसं एक्सेलचं पण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेवढं शक्य झालं तेवढं. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा फार महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकांसाठी आपल्याला हे करायचं आहे. आपल्याला आपल्याला माहीतच आहे का आपली website Pramod Puri dot com आहे आणि ब्लॉग हा P W M T dot blogspot आहे आणि आपलं टेलिग्रामचं चॅनल पण आहे. तर हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.